धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या वतीने चार धाम यात्रा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की दिनांक सोळा जून ते दोन जुलै या सतरा दिवसाच्या प्रवासात धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या वतीने चार धाम यात्रा संपन्न करावी असं सर्व मंडप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी संकल्प केला होता. त्यानुसार भारतातील चार धाम यात्रोत्सव पार पडला, ज्यात द्वारका, रामेश्वरम, जगन्नाथपुरी, बद्रीनाथ हे चारही धाम या ठिकाणी धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या वतीने संपूर्ण परिवारासहित चारधाम यात्रा करण्यात आली. तदनंतर उत्तराखंड चारधाम यात्रेत ज्यात प्रामुख्याने गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ हे देखील चार धाम या ठिकाणी धुळे जिल्हा मंडप असोसिएशनच्या वतीने यात्रोत्सव पार पडला. चारधाम यात्रोत्सवात चाळीसहून अधिक भाविकांनी सहभाग नोंदविला. तर सतरा दिवसांच्या प्रवासात अतिशय उत्साहात, भक्तिमय वातावरणात सदर या चारधाम यात्रा संपन्न झाली.
धुळे जिल्हा मंडप असोसिएशनकडून धुळे शहरातील सर्व मंडपवाले, व्यावसायिक यांना घेऊन एक संकल्प केला होता कुशाल भाऊ आणि मी, किंवा सर्वांना घेऊन आपण चार धाम यात्रा पूर्ण करावी. भारतातले जे पूर्ण चार धाम आहेत त्याच्यामध्ये ते द्वारका, रामेश्वरम, जगन्नाथपुरी व आता आम्ही आता बद्रीनाथ इथे चार धाम यात्रा करून पूर्ण करून येत आहोत. त्याच्यातच आम्ही आता उत्तराखंडमधील जी चार धाम असते त्याच्यातले सर्व चारही धाम गंगोत्री, यमुनोत्री व बद्रीनाथ आणि केदारनाथ हे दर्शन एक सर्व आनंदाने स एक कुटुंबासारखे सर्व मिळून आम्ही पूर्ण केलं असून त्याचा आनंद आहे. व धुळे शहरातील सर्व मंडप व्यावसायिक जे होते त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांनी मदत केली, सर्वांचं सहकार्य होतं. त्या त्या हिशोबाने हे पूर्ण यात्रा आज पूर्ण संपूर्ण झाली असून मी सर्वांचे आभार मानतो.
हे यात्रेमध्ये आम्ही सोळा तारखेपासून गेलो होतो व आज आम्ही दिनांक दोन तारखेला धुळे शहरात वापस आलो असून सर्व एकूण टोटल आम्ही जेंट्स आणि लेडीज मिळून हे चाळीस लोक होतो टोटल.
सतरा दिवसात.